नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि तुमचं स्वागत आहे आपल्या आदित्य मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला विषय घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेत KYC केली तर पैसे बंद होतील का? सध्या सोशल मीडियावर, व्हॉट्सअप ॲपवर आणि गावागावात एक अफवा पसरली आहे, KYC केल्यावर पैसे बंद होतील का, का नाव काढलं जाईल? पण खरंच असं काही आहे का? चला तर मग आज आपण याच गोष्टीचं सत्य जाणून घेऊया. सगळ्यात आधी हे समजून घ्या, KYC म्हणजे काय? KYC म्हणजे तुमचं ओळख पडताळणी. सरकार प्रत्येक लाभार्थ्याची माहिती आधार क्रमांकाशी जोडतं, जेणेकरून चुकीच्या नावाने कोणी अर्ज करू नये. म्हणजेच KYC. कारण ही एक अशी सुरक्षा प्रक्रिया आहे, पैसे बंद करण्याची नाही. काही जण म्हणतात, माझ्या गावातल्या एका बाईने KYC केली आणि त्यांचे पैसे थांबले. पण मित्रांनो, असं होत नाही. पैसे थांबतात तेही फक्त दोन कारणांनी. एक तर KYC अपूर्ण राहिली किंवा बँक खात्यात काही तांत्रिक चूक आहे, जसे I F C code चुकीचा, खाते निष्क्रिय किंवा लिंक न झालेले असणं. म्हणून लोकांना वाटतं की KYC केली म्हणून पैसे बंद झाले, पण खरं कारण काहीतरी दुसरंच असतं. सरकारनं अगदी स्पष्ट सांगितलं आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर ई KYC करणे आवश्यक आहे. म्हणजेच ज्यांनी KYC केली नाही त्यांचे पैसे पुढील महिन्यापासून थांबतील, पण ज्यांनी KYC केली आहे त्यांचे पैसे पूर्णपणे सुरक्षित आहेत. म्हणून जर तुम्ही KYC पूर्ण केली असेल तर घाबरायचं अजिबात कारण नाही. काही ठिकाणी असंही सांगितलं जातं की सरकार KYC नावाखाली नाव कमी करतंय, पण सत्य असं काही नाही. KYCमुळे सरकारला बनावट अर्ज ओळखायला सोपं जातं. जे लोक पात्र नाहीत त्यांची नावं आपोआप वगळली जातात. त्यामुळे खरं पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांचं नाव आणि पैसे दोन्ही सुरक्षित राहतात. थोडक्यात सांगायचं झालं तर KYC केली म्हणून पैसे बंद होत नाहीत, KYC न केल्यामुळे पैसे बंद होतात. हेच खरं सत्य आहे. म्हणून जर कोणी तुम्हाला म्हणालं की KYC करू नका, पैसे बंद होतील, तर त्यांना थेट सांगा, असं काही होत नाही, सरकारचं हे नियम आहे. KYC म्हणजे लाभार्थ्याची खात्री, पैसे थांबवण्याचा प्रयत्न नाही. तर चला मग आजचा मुद्दा आपण स्पष्ट केला. KYC करणं म्हणजे तुमचं नाव आणि हक्काचं पैसे सुरक्षित करणं. म्हणून भीती नको, अफवा नको, माहिती घ्या आणि इतरांनाही खरी माहिती द्या. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, KYC केली असं लिहा आणि अशाच सरकारी अपडेट चॅनलसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.